नमस्कार, Vishvamat न्यूज मध्ये आज आपल्यासोबत महेश इटकर सर आहेत. आज मुक्त संवाद मध्ये ते आपल्याशी चर्चा करणार आहेत. महेश इटकर सर हे योगेश्वरी कॉलेज ऑफ BSc nursing या कॉलेजचे ते संचालक आहेत, अध्यक्ष आहेत. तर आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, आपण एक उत्कृष्ट व्यापारी होतात आणि व्यापारी असताना की तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये कसं गेलात हे तर मी आपल्याला विचारणारच आहे. तत्पूर्वी या मुक्त संवाद या चर्चेमध्ये सुरुवातीला आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
तर सुरुवातीला आपण या व्यापारी क्षेत्रामधून नर्सिंग क्षेत्र, नर्सिंग कॉलेजकडे किंवा या मेडिकल क्षेत्रामध्ये आपण कसे आलात याविषयी आम्हाला सुरुवातीला सांगा जरा थोडं.
खरे तर सर, मी एक व्यापारी माणूस आहे आणि व्यापार करता करता आपण समाजासाठी देणं लागतो आपण काहीतरी समाजांचं. तर माझा हेतू एकच होता त्याच्यामध्ये की व्यापार तर आपण करत आहे, त्याच्यावरती आपल्याला ते कुटुंबाचं भागते आपल्या त्याच्यावरती पूर्ण आहे. पण आपला जो ग्रामीण भाग आहे, ह्या ग्रामीण भागातील जास्त लोकांना एक संधी कशी देऊ शकतो आपण, तरुणांना आपण एक रोजगाराची संधी म्हणा, आपण जॉब म्हणू. तर माझं एक ड्रीम आहे की ह्या माध्यमातून आपल्याला कमीत कमी एक 100 कुटुंब जगले पाहिजे आपल्या कळंब तालुका, कळंब एरियातले. तर हे माझं ड्रीम आहे. तर त्याच्या माध्यमातून एक छोटंसं रोप लावलेलं आहे मी कॉलेजचं आणि आता माझ्याकडे जवळपास एक 10 ते 15 लोक कामाला आहेत त्याच्यामध्ये.
बर बर
आणि एक कॉलेजचं आपलं एक छान प्रकारे कॉलेज चाललेलं आहे. तुम्हाला कॉलेज कसं चालू केलं काय वगैरे सांगेल तुम्हाला सविस्तर पुढच्या प्रश्नामध्ये हे.
बरं, चालतंय. तर आपल्याकडे आता आपण समाजामध्ये बघतो की बऱ्याच मुलांचा कल MBBS किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये आहे, JEE असेल, IIT असेल, इकडे आहे. पण आपण BSc nursing हे एक ज्या मुलांना किंवा MBBS करू शकत नाही अशा मुलांसाठी आपण त्या मुलांना संधी देण्यासाठी हे कॉलेज काढलंच आहे. तर त्या कॉलेजची नेमकं प्रवेश प्रक्रिया कशी असते, नेमकं त्याविषयी एक थोडं जरा.
सर, खरे तर काय होतं की आपला जो एरिया आहे हा पूर्ण ग्रामीण भाग आहे याच्यामध्ये आणि प्रत्येक आईवडिलाचं एक स्वप्न असं असतं की आपला मुलगा कलेक्टर झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, चांगल्या पदावरती गेला पाहिजे. पण आपलं नडतं या ठिकाणी की आपल्याकडे फायनान्शियल प्रॉब्लेम खूप असतात आपल्याकडे आणि जो प्रत्येक वडील जो आहे तो मुलांची इतकी फीस भरू शकत नाही.
हो हो
पण सर, आपण जे कॉलेज काढलं BSc nursing, ह्याच्यामध्ये MBBS अभ्यासक्रम आणि आपल्या कॉलेजचा अभ्यासक्रम खूप चांगला अभ्यासक्रम आहे याच्यामध्ये. हे MBBS पण 4 वर्षाचाच आहे, आपलं BSc nursing पण 4 वर्षाचाच आहे. पण आपलं MBBS आपण प्रत्येकजण करू शकत नाही. पण हे BSc nursing केल्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करिअरला संधी आहे, जसे की DML आहे, बाकीचे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल तुम्हाला सविस्तर पूर्ण सगळे मी.
जसं की DMER, DHS, ESIC, AIMS, RRB, BMC. आणि अजून जर तुम्ही हॉस्पिटलला जॉब करायचे म्हणजे तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलला, तरी पण त्या ठिकाणी आपण खूप छान पॅकेज दिलेले आहे त्याच्यामध्ये बीएससी नर्सिंग विद्यार्थ्यांसाठी.
बर बर तर नक्कीच BSc nursing केल्यानंतर विद्यार्थ्यांना अनेक ठिकाणी जॉब मिळू शकतो, त्यांना नोकरी मिळू शकते.
हो.
यानंतर एक आताच आपण सांगितलं की अनेक ठिकाणी नोकरी करता येईल, पण या आपल्याकडे समजा BSc nursing course एखाद्या विद्यार्थ्याला करायचा, तर नेमकं त्यासाठी किती त्या त्या विद्यार्थ्याला खर्च येईल, त्याविषयी एक थोडं जरा.
हो. बरं सर, आता हे बीएससी नर्सिंग आपण कधी करू शकतो, हा जे मात्र तुमचा प्रश्न प्रश्न विचारला महत्वाचा, तर ह्याच्यामध्ये PCB group 12वीचा पाहिजे आपल्याला त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये 12वी उत्तीर्ण कंपल्सरीच आहे. आणि गव्हर्नमेंटने काय केलं की 12वी नंतर एक सीईटी दिलेली की ज्याला म्हणतो आपण बीएससी नर्सिंग सीईटी.
हा, हा.
तर ते सीईटी देणं आपल्याला कंपल्सरी सीईटी देण्यासाठी. तर त्याच्यामध्ये काय केलं गव्हर्नमेंटने की जे काही आपल्या कास्ट वाईज असेल त्याच्यामध्ये की बीएससी नर्सिंगला ऍडमिशन घेण्यासाठी आपल्याला सीईटी ला कास्ट वर्गांना 41% मार्क कंपल्सरी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि ओपनचे विद्यार्थी असतील त्याच्यामध्ये खुल्या गटामधील, तर त्यांना 45% त्यांना मार्क हे कंपल्सरी त्याच्यामध्ये. आता ह्याची ऍडमिशन प्रक्रिया जी आहे याच्यामध्ये ती गव्हर्नमेंट ह्याच्यामध्ये कॅप राऊंड ऍडमिशन घेतात, म्हणजे कॅप राऊंड मार्क त्याच्यामध्ये CAP round 1, 2, 3, 4, 5 असे राऊंड आहेत त्याच्यामध्ये 5, आणि त्यामार्फत आपण ते कॉलेज सिलेक्शन करून आपण ऍडमिशन घेऊ शकतो. पण आता नेमकं आपल्या महाराष्ट्र सरकारने काय केलं त्याच्यामध्ये की पाठीमागे जे एक आपले सीएम शिंदे साहेबांनी बोलले होते की हिंगोली जिल्ह्यामध्ये एक तरुणीने आत्महत्या केली होती, कशासाठी? फक्त तिकडे पैसे नसल्यामुळे आत्महत्या केली होती आणि त्याची खंत शिंदे साहेबांना खूप लागली होती. तर त्यांनी एक रात्रभर विचार करून करून त्यांनी सकाळी असा प्रस्ताव मांडला की आपण महाराष्ट्रामध्ये महिला शिक्षण मोफत करूयात, आपण उच्च तंत्र शिक्षण त्याच्यामध्ये हे. तर त्यानुसार काय केलं की ह्या महाराष्ट्र सरकारनं की जे मुली आहेत त्याच्यामध्ये हे मुली असतील, ओबीसी असतील, NTD असतील, ह्या कास्टला मुलींना काय केलं, शिक्षण पूर्ण 100% फ्री शिक्षण केले मुलींना.
हम्म, हम्म.
त्याच्या त्यांना काय त्याच्यामध्ये की आपल्या ऍडमिशन प्रोसेसची फीस काय असेल ते, विद्यापीठाची डेव्हलपमेंट फीस आहे आणि परीक्षा एक्झाम, ते बाकीचे ट्युशन फीस जे असते ते पूर्ण गव्हर्नमेंट कॉलेजला पे करतं.
हम्म.
त्यामुळे मुली ह्याच्यामध्ये चांगल्या करिअर करू शकते वेगवेगळ्या प्रकार त्याच्यामध्ये. आणि ज्याच्यामध्ये ओपन जे आहेत, ओपनला तर पाहतो आपण त्याच्यामध्ये की आपला आहे त्याच्यामध्ये की त्यांना पूर्ण फीस त्यांना पे करावं लागते.
म्हणजे थोडक्यात की मुलींना मोफतच आहे, फक्त काही ठराविक नॉमिनल फीस कॉलेजमध्ये भरावी लागणार आहे.
मोफत शिक्षण याच्यामध्ये दिलेलं आहे, मोफत.
बरं, आता जे नवीन मुद्दा आहे की सगळ्यांच्या समोर एक समस्या आहे की मराठा मुलांना किंवा SEBC ज्यांच्याकडे आहे त्या मुलांना या सवलतीचा काही मुलींना आणि मुलांना त्या दोन्ही थोडं थोडं.
हो. सर तुम्ही तुम्ही अतिशय महत्वाचा प्रश्न विचारला तुम्ही. जे आपलं मराठा समाज आहे, SEBC आहे, ह्यांनाही गव्हर्नमेंटच्या रूल प्रमाणे ह्याच्यामध्ये मुलीला असेल, SEBCच्या मुलं असेल त्यांना ह्याच्यामध्ये मुला BSEBC असेल त्यांना 100% फ्री शिक्षण आहे मुलांना.
आणि मुले असतील, मुलींना पण फ्री शिक्षण आहे त्याच्यामध्ये. ECBC मध्ये मराठा समाजाच्या मुलीला पण फ्री आहे. पण हे डेव्हलपमेंट फीस, परीक्षा फीस हे गव्हर्नमेंट घेतात, ते आपल्याला थोडी फक्त पे करायची. बाकीचे ट्युशन फीस आपल्याला पूर्ण माफ आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे मुलांनाही मोफत आहे?
मुलांनाही मोफत आहे ECBCच्या त्याच्यामध्ये.
चालतंय. कारण बऱ्याच मुलांच्या किंवा पालकांच्या मनामध्ये समस्या आहे की बाबा बाकीच्या कास्टवाल्या मुलांना समजा फीस स्कॉलरशिप मधून त्यांना परत मिळते, पण SEBCच्या मुलांचं अजून तर म्हणजे आहे की नाही? कारण बऱ्याच कॉलेजनी काय केलंय की सुरुवातीलाच फीस भरून घेतलंय.
हो.
मग त्या मुलांचं नेमकं कसं आहे?
आता ह्याच्यामध्ये आपण काय केलं सर, की ऍडमिशन घेतानाच आपण त्यांच्याकडे कुठल्या कास्टचं प्रमाणपत्र आहे, ECBCचं प्रमाणपत्र त्यांचे पैसे आहे का, ECBCचं प्रमाणपत्र त्यांचे पैसे असेल, अशा विद्यार्थ्याला आपण काय केलं की सुरुवातीला फक्त त्यांची एक डेव्हलपमेंट फीस भरून घेतलेली आहे. आणि आपण ह्याची आपल्याला स्कॉलरशिप भेटते समाज कल्याण विभागाकडून. तर ह्याच्यामध्ये मुलींना ते एक वेबसाईट वेगळीच आहे आणि ECBCचे आहेत आणि ज्यांच्याकडे ECB certificate आहे त्यांना एक महात्मा फुले योजना म्हणून त्याच्यामध्ये येते. तर त्यामध्ये आपण ते ऑनलाईन करू शकतो त्याच्यामध्ये आणि ते अप्लाय केल्यानंतर आपल्याला ते आपली ट्युशन फीस माघारी भेटते आपल्याला.
बर, आता मुलांना म्हणजे आता आपल्याकडे जर एखादा SEBC मुलगा आला तर त्याला किती फीस एक नॉमिनल एक अंदाजे?
एका नॉमिनल त्याच्यामध्ये सर, आपलं एक नवीन कॉलेज आहे याच्यामध्ये, तर याच्यामध्ये एक 7,000 रुपये डेव्हलपमेंट फीस त्याच्यामध्ये आहे आणि एक समथिंग एक 5,500-6,000 रुपये परीक्षा फीस बसती त्यांना एका सेमिस्टरसाठी. अशी एक अंदाजे एक 20,000पर्यंत प्रत्येक वर्षी खर्च येऊ शकतो ECBCच्या मुलांसाठी.
आणि इतर इतर मुलांसाठी?
इतर मुलांसाठी जे काय आपल्याला गव्हर्नमेंट नॉर्म प्रत्येकी फीस 85,000 रुपये, तर त्याप्रमाणे ओपनचे विद्यार्थी असतील त्याच्यामध्ये पूर्ण त्यांना 85,000 रुपये फीस त्यांना पे करणं कंपल्सरीच आहे त्यांना.
बरं, आपल्याकडे BSc nursing कॉलेजमध्ये स्टाफ वगैरे त्यांची शैक्षणिक पात्रता वगैरे काय असते? कारण आपण एक संस्थापक आहात.
हो.
कारण संस्थापकाला सगळ्या या गोष्टी माहिती असतात.
बरोबर आहे.
कारण बऱ्याच विद्यार्थी किंवा पालकांना समस्या असते, त्यांच्या डोक्यात प्रश्न असतात की तिथं नवीन कॉलेज आहे, मग तिथं टीचर चांगले असतील की नाही, याविषयी एक थोडं जरा.
आता सर, याच्यामध्ये काय आहे, हे आपले जे नर्सिंग मध्ये लोकांचा खूप गैरसमज होतो याच्यामध्ये, की लोकांना वाटतं की नर्सिंग म्हणलं की नर्सिंग सेमच आहेत. पण नर्सिंग मध्ये तीन प्रकार त्याच्यामध्ये, मुख्य प्रकार त्याच्यामध्ये तीन प्रकार त्याच्यामध्ये ANM प्रकार एक आहे, ANM nursing, जो की 1.5 वर्षाचा कोर्स आहे तो. GNM चा कोर्स आहे तो 3 वर्ष आहे. पण ANM आणि GNM हे दोन आहेत ते डिप्लोमे झाले हे. आता BSc नर्सिंगचा हा विषय आहे एक डिग्री, क्वालिफाईड डिग्री याच्यामध्ये. तुम्ही हे BSc nursing केल्यानंतर एखादा विद्यार्थी होतकरू असेल, त्याला वाटलं की नाही, मग आता मी डिग्री पूर्ण घेतली, मला वेगळं करिअर करायचं त्याच्यामध्ये, तो डायरेक्ट UPSC परीक्षा देऊ शकतो, MPSC परीक्षा देऊ शकतो BSc nursing केल्यानंतर. तेच आपण जर ANM GNM केलं तर आपल्याला सेपरेट डिग्री घेऊन परत पण आपल्याला ते UPSC MPSC तयारी करावी लागते आपल्याला. ह्याचा एक बेनिफिट BSc नर्सिंगचा आहे याच्यामध्ये. आता हे BSc नर्सिंगला स्टाफ कसा लागतो याच्यामध्ये, तर ह्याचा पहिला क्रायटेरिया काय याच्यामध्ये, जर तुमच्या कॉलेजला प्रिन्सिपल पाहिजे तर ते प्रिन्सिपलना MSc nursing करून 15 वर्ष कंप्लीट झालेले पाहिजे.
तर ते ज्यांचे MSc करून 15 वर्षे पूर्ण झाले ते आपल्याकडे प्रिन्सिपल म्हणून आहेत आपल्याकडं. व्हाईस प्रिन्सिपल जे आपल्याला पाहिजे तर ते MSc nursing करून 11 वर्ष जे कंप्लीट झालेले आहेत ते आपल्याला व्हाईस प्रिन्सिपल असतात त्याच्यामध्ये. असोसिएट प्रोफेसर ज्यांचे MSc nursing करून 8 वर्ष पूर्ण झालेत तर आपल्याकडे असोसिएट प्रोफेसर असतात त्याच्यामध्ये. आणि बाकीचे ट्युटर जे आहेत त्याच्यामध्ये आपले 8-9 ट्युटर जे आहेत की त्यांनी BSc nursing केल्यानंतर MHS अंतर्गत कमीत कमी 2 वर्ष ते अनुभव घेतला पाहिजे. असे लोक आपले पैसे ट्युटर म्हणून आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे MSc nursing 15 वर्ष, MSc nursing 8 वर्ष, MSc nursing 11 वर्ष आणि BSc nursing केलेले 3 वर्षाच्या पुढचेच आपण स्टाफ घेऊ शकतो त्याच्यामध्ये.
बरं, थोडं आपण आपल्या लहानपणा विषयाकडे थोडं जाऊयात, कारण आपण सुरुवातीला की ज्या पालकांच्या समस्या होत्या त्याविषयी आपण सांगितलेलंच आहे. तर आपलं बालपण कुठं गेलं आणि आपलं शिक्षण वगैरे कोणत्या गावात कसं, म्हणजे त्यावेळेचा काही थोडा काळ?
हा हा तसं गेलं तर एक साधारण खेडेगावात माझं बालपण गेलेलं आहे. घरची परिस्थिती अतिशय अतिशय हालाकीची परिस्थिती होती. आम्ही 6 भावंड होतो आम्ही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं बालपणीमध्ये काय असं सुखाचं म्हणतो आपण, बालपणीचा काळ सुखाचा, ह्याप्रमाणे आमचं बालपण गेलेलं नाही. तर आम्हाला बालपणी पण खूप संघर्ष करावा लागला. आणि पण एकच होतं आपलं, आपला जन्म गरिबीत झालेला आहे, आपल्या गरिबीत मरायचं नाही. मग हे स्वप्न लहानपणापासून उराशी बाळगून जगणं होतं पूर्ण सगळे मी. आणि त्याप्रमाणे मेहनत माझी चालू होती पूर्ण सगळे. फक्त स्वप्न बघून शांत नव्हतो मी. तर ते स्वप्न कसे पूर्ण होतील ह्यासाठी रात्रंदिवस मेहनत करायची मी. का विचार काय नाही करायचा त्याच्यामध्ये, आपण जेवण केलंय का नाही गोष्टी. फक्त एकच होतं की आपल्या एरियामध्ये आपण काहीतरी मोठं करून आपल्या एरियामध्ये कमीत कमी 100 कुटुंब आपल्याला स्वावलंबी करायचे, हे डोक्यापुढे ध्येय आपल्या.
बरं, आई वडील वगैरे काय करत होते?
सर, आईवडिलांचं पारंपरिक, मी कुंभार आहे, तर आईवडिलांचा जे व्यवसाय होता ते पारंपरिक मडके बनवणं, गणपती बनवणं हेच होता. आणि आम्ही लहानपणापासून त्यांना ती मदत करायची ते काम करण्यासाठी.
म्हणजे लहान वयापासूनच आपण संघर्षमय जीवन या ठिकाणी केलं.
संघर्ष संघर्षमय जीवन आहे त्याच्यामध्ये, हो.
आणि आपलं मनातलं जे स्वप्न किंवा आई वडिलांचं स्वप्न, तुमचं स्वप्न समजा एक साकार करण्यास आपण सफल झालात असं म्हणायला काही हरकत नाही.
फॅमिलीचं त्या पद्धतीने सर नक्कीच वाटचाल चालू आहे. आपण एक बालपण एक फरक व्यवसाय केला, त्यांना आपण व्यवसायामध्ये आलो त्याच्यामध्ये. आता आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण उतरलो. आपण एक मेडिकल कॉलेज चालू केलेलं आहे. पण ह्या मार्गातून आपण देशामध्ये अजून आपल्या एरियामध्ये जे काय गोरगरिबाची मुलं आहेत त्यांना म्हणजे कसं चांगलं शिक्षण घेता येईल, त्यांना आपण चांगलं शिकण्याचा प्रयत्न करू, तसं आपण स्टाफ घेऊ आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित.
समजा काही एखादा अचानकच समजा किंवा प्रक्रिया झाली आणि एखादा विद्यार्थी आला की तुमच्याकडे, तर मला तेवढं ऍडमिशन आपल्याकडे घ्यायचंय, तर त्यावेळेस
ऍडमिशन, तर त्याच्यामध्ये हे आपली जी संस्था आहे ह्याच्यावरती पूर्ण बंधन जे आहे ते गव्हर्नमेंट आणि विद्यापीठाचं बंधन आहे ह्याला. हे कॅप राऊंड नंबर ऍडमिशन झाले, ते ऍडमिशन क्लोज झाले की मग एखाद्या विद्यार्थ्याची इच्छा की नाही आता एक टाइम निघून गेला पण ऍडमिशन घ्यायचंय, पण ते करू शकत त्याच्यामध्ये की ते नेक्स्ट इयरला बीएससी नर्सिंगची सीईटी देऊ शकतात.
आणि त्या सीईटी मध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर ते कॅप राऊंड मार्फत ऍडमिशन घेऊ शकतात. ह्याला कोणाचे बोल थापेला बळी न पडता विद्यार्थ्यांनी कुठल्याही संस्थेच्या, एखाद्या वेळेस कुठली संस्था म्हणली की नाही, आम्ही तुम्हाला ऍडमिशन करून देतो, हे पॉसिबल नाही, विद्यापीठाला ऍक्सेप्ट करत नाही. हे मी पाहिले स्वतः म्हणजे हे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी आपली 12वी झाल्यानंतर मध्ये गॅप असेल तर आपण ते सीईटीची परीक्षा देणे कंपल्सरीच आहे आपल्याला. आणि ते सीईटी परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतरच आपण ते कॅप राऊंड ऍडमिशन घेऊ शकतो आपण त्याच्यामध्ये.
कारण बऱ्याच पालकांच्या मनामध्ये प्रश्न असतो की संस्थेच्या कोट्यातून वगैरे असं म्हणजे चर्चा असते.
हा, बरोबर.
तसं काही आपल्याला घेता येतंय का?
बरोबर आहे, तुमचा प्रश्न बरोबर आहे. आता ह्याच्यामध्ये काय असतं की एक मॅनेजमेंट कोटा एक असं दिलेला आहे त्याच्यामध्ये हे आणि कॅप राऊंड कोटा दिला त्याच्यामध्ये. पण आता गव्हर्नमेंटने काय केलंय की ती विद्यार्थ्याची पिळवणूक व्हायची, आर्थिक व्हायची, मानसिक व्हायची, त्याच्यामध्ये असा नियम काढलाय की तुम्ही मॅनेजमेंटमधून ऍडमिशन घ्या तरी सुद्धा तुम्हाला सीईटी ही उत्तीर्ण कंपल्सरीच आहे.
कंपल्सरी.
मग त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की जर इतर मागासवर्गीयमध्ये विद्यार्थी असेल तर त्यांना 41% सीईटी मध्ये मार्क कंपल्सरीच आहेत. आणि ओपन मध्ये विद्यार्थी असेल तर 45% मार्क त्यांनाही कंपल्सरीच आहेत. याच्याशिवाय त्यांचा परीक्षा फॉर्म विद्यापीठ भरून घेत नाही. जरी कोणी 39% मार्क आहेत, पैसे डोनेशन घेऊन ऍडमिशन दिलं तर त्या विद्यार्थ्याचं एक वर्ष वाया जाणारच आहे. परत त्याला पुढच्या वेळेस काय करणार आहे, त्याला विद्यार्थी त्याला कॉलेज सांगेल की नाही, तुझा फॉर्म भरून घेतला नाही का विद्यापीठानं, तू परत बीएससी नर्सिंगची परीक्षा द्या. पण असं कोणीच चुकीचं मार्गदर्शन नाही केलं पाहिजे विद्यार्थ्यांना. माझं एक स्पष्ट म्हणजे त्याच्यामध्ये की जर तुम्हाला मॅनेजमेंटमधून ऍडमिशन घेतली, तुम्हाला मॅनेजमेंट कोट्यातून, तर तुम्हाला इतर मागासवर्गीय 41% मार्क कंपल्सरीच आहेत आणि 45% मार्क हे ओपनला कंपल्सरीच आहेत. याच्याशिवाय ऍडमिशन होत नाही, आपण त्याची आपण परीक्षा फॉर्म भरू शकत नाही विद्यार्थ्यांचा.
बरं, एक शेवटला जाता जाता की आज बरेच तरुण सुशिक्षित बेकार आहेत, तर त्यांना एक आपण आपल्यातर्फे काय संदेश द्याल?
तर एक माझं स्पष्ट मत आहे की आपण समाजात काही देणं लागतो आपण काहीतरी समाजांचं, आणि आपल्या वडिलांची अपेक्षा असं असतात त्याच्यामध्ये की आपला मुलगा हे एक चांगल्या संगतीमध्ये राहायला पाहिजे, राहायला पाहिजे त्याच्यामध्ये, तो व्यसनापासून दूर राहायला पाहिजे. आपण पाहतो त्याच्यामध्ये की आपल्यासोबत संगती कशी ही खूप महत्वाची आहे. तर त्या संगतीमध्ये आपण ते आताच एकदम ओळखून त्याच्यामध्ये पॉईंट त्याच्यामध्ये की आपली संगती चार बरे चार मित्र असतील आपल्या देशामध्ये, पण ते मित्र सारखी वेगळी चर्चा केली असते पाहिजे त्याच्यामध्ये, त्यांच्या डोक्यामध्ये वेगळ्या कल्पना पाहिजे, त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन पाहिजे की आपण ह्या समाजाचे काहीतरी आपण करू शकतो. तर अशा संगतीत आपण जर राहिलो त्याच्यामध्ये तर नक्कीच आपल्या एरियाचा विकास करण्यासाठी ते तरुण पिढी हातभार नक्कीच लावणार आहे. मग ती भले शैक्षणिक क्षेत्र असेल, व्यापार असेल, उद्योग असेल, तर ह्या माध्यमातून माझं एकच युवकांना सांगणं आहे त्याच्यामध्ये की तुम्ही स्वतःच्या पायावरती उभा राहा, पण किंवा तुम्ही दोन लोकांना रोजगार नक्की द्या. ते दोन कुटुंबाची जबाबदारी तुमच्या व्यवसायावरती भागली पाहिजे. आपण असं जर केलं तर बेरोजगारीचं प्रमाण जे आपल्या आजूबाजूला आहे नक्कीच कमी पाहायला भेटलेलं दिसलं आपल्याला नक्कीच.
नक्कीच की आपण जिद्दीनं कुठलाही व्यवसाय असेल आणि निर्व्यसनी राहून किंवा चांगल्या मित्रांच्या सोबत राहून आपण करिअर केलं तर नक्कीच आपल्याला यश मिळतं. सर नमस्ते.
नमस्ते.
आपण एवढं सविस्तर माहिती आमच्या या Vishvamat news channel मध्ये दिली, त्याबद्दल आमच्या सर्व टीमच्या वतीनं आपणास पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
आणि माझ्या पण विश्वमत चॅनलला खूप खूप शुभेच्छा. आपली भरभराट हो, आपला चॅनल पूर्ण महाराष्ट्रभर नाही देशभर पोहोचावा. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.